नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जो मुंबई पोलीस भरतीचा कारागृहाचा पेपर झाला त्यामध्ये जे जी केचे प्रश्न आणि मराठी व्याकरण व्याकरणाचे प्रश्न विचारण्यात आले होते तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता मित्रांनो, खालीलपैकी समाजसुधारक आणि त्यांचे जन्मगाव यांची चुकीची जोडी ओळखा. यामध्ये समाजसुधारक आणि दिलेले त्यांचे संदर्भात जे जन्मठिकाण आहे त्यांचं ते ओळखायचं आहे. तर याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक क आहे गोपाळ गणेश आगरकर. ही जोडी चुकीची आहे. त्यांचा सातारा जिल्हा येतो मित्रांनो. महात्मा फुले यांचा पुणे या ठिकाणी झाला, बरोबर आहे. राजर्षी शाहू महाराज कागल कोल्हापूर, धोंडो केशव कर्वे शरवले रत्नागिरी. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी सुधारक सुधारक व त्यांच्या संबंधित वृत्तपत्रे नियतकालिके यांची चुकीची जोडी ओळखा. यामध्ये याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक क गोपाळ हरी देशमुख. लोकमित्र हे यांचं वृत्तपत्र नाही. बाकी अ ऑप्शन आहे कृष्ण कृष्णाजी रानडे रानडे यांनी ज्ञानप्रकाशिका काढलं, बाळशास्त्री जांभेकर दर्पण, साने गुरुजी साधना हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, कोकण महसूल विभागात एकूण किती जिल्हे आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क सात. कोकण कोकण विभागात एकूण सात जिल्हे येतात. प्रश्न क्रमांक त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघू मित्रांनो. प्रश्न पंचावन्न मित्रांनो बघू, जर जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन निरोगी. हा मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक छप्पन आहे, तो मुलगा कबड्डी खेळत आहे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क अपूर्ण वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक सत्तावन्न आहे, खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही? तर ते आहे ऑप्शन क्रमांक ब मी. मी हे सर्वनाम लिंगभेदामुळे बदलत नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न आहे, नक्कल या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब नकला. नक्कलचं अनेक वचन नकला होते. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ आहे, पेढा देताना संदीप हसला या वाक्यातील देताना हा शब्द खालीलपैकी काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ क्रियाविशेषण अव्यय. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक साठ आहे, मी पुस्तक वाचले असेन हे वाक्य कोणत्या काळातील आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड पूर्ण भविष्यकाळ.
प्रश्न क्रमांक एकसष्ट आहे, खालीलपैकी विशेष नामाचा कोणता गट बरोबर नाही? यामध्ये आपल्याला विशेष नाम जे आहे ते ओळखायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, नाशिक, सह्याद्री, अमय हे विशेष नामांचा गट आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट आहे, तो या शब्दाची विभक्ती ओळखा. तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ब, प्रथमा. तो या शब्दाची विभक्ती आहे प्रथमा. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट आहे, दहा मुली या शब्दातील दहा हा शब्द कोणते विशेषण आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, संख्या विशेषण. दहा दिलेले आहे त्यामुळे हे संख्या विशेषण येते. प्रश्न क्रमांक चौसष्ट आहे, पाय धू तर मने तोडे केवढ्याचे या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, स्वतःचे काम सोडून नको त्या चौकशा करणे. स्वतःचं काम सोडून नको त्या चौकशा करणे. प्रश्न क्रमांक पासष्ट आहे, क्षणभंगूर गोष्ट यासाठी खालीलपैकी अलंकारिक शब्द कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, अळवावरचे पाने. प्रश्न क्रमांक सहासष्ट आहे, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, तेलंगणा. बाकी कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यातून वाहते, फक्त तेलंगणा या राज्यातून वाहत नाही. प्रश्न क्रमांक सदुसष्ट आहे, खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, नर्मदा. नर्मदा हे पश्चिम वाहिनी नदी आहे. बाकी कृष्णा, गोदावरी, चंबळ ह्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अडुसष्ट आहे, ऑपरेशन मुस्कान काय आहे? तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ड, हरवलेल्या बालकांचा शोध. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, मित्रांनो हा वयाचे किती वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? तर याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, तीस वर्षे. तीस वर्षे व्यक्ती ही राज्यसभेची निवडणूक लढवू शकते. प्रश्न क्रमांक सत्तर आहे, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, एकवीस टक्के. त्यानंतरचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकाहत्तर आहे, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, पाच जून. पाच जून रोजी आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा करतो. प्रश्न क्रमांक बहात्तर आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, नागपूर.
त्यानंतरचा प्रश्न आहे त्र्याहत्तर, पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ एकवीस ऑक्टोबर रोजी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, महाराष्ट्रातील विधानसभेत निवडणुकीद्वारे येणाऱ्या सदस्यांची संख्या किती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर आहे, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? मित्रांनो नाही असं विचारलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क केसरी. आणि हे केसरी कोणाचं आहे तर लोकमान्य टिळक यांचं. बाकी हरिजन, यंग इंडिया, नवजीवन हे महात्मा गांधी यांचे आहे, केसरी हे लोकमान्य टिळक यांचं आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? तर याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे गोंदियाला गोंदिया जिल्ह्याला लागून आहे. बाकी छत्तीसगड, तेलंगणा यांची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून आहे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर आहे, महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव भारतातील पहिले आगळेवेगळे डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर कशाचे गाव ते? ऑप्शन क्रमांक पुस्तकांचे गाव म्हणून. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर आहे, आपल्या शरीरात साधारण डॅश इतके पाणी असते, तर किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक क पासष्ट टक्के ते सत्तर टक्के. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणाला म्हणतात? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ब लॉर्ड रिपन यांना. प्रश्न क्रमांक ऐंशी आहे, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते हे न्यूटनच्या गतीविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क नियम तिसरा. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी आहे, जी एस टी म्हणजे काय? याचा आपल्याला पूर्ण लॉंग फॉर्म सांगायचं आहे, तर त्याचं good and service tax, option क्रमांक अ. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी आहे, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क सातशे वीस किलोमीटर. मित्रांनो प्रश्न जी केचे तर बघायला गेले तर लय सोपे विचारले आहेत. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी आहे, भारतीय संविधान कोणत्या तारखेला स्वीकारण्यात आले? तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ब सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला आणि सव्वीस जानेवारी एकोणपन्नास एकोणावीसशे पन्नासला ते अंमलात आलं, हे पण लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक क इंदिरा पॉईंट, सर्वात दक्षिणेकडील. मुख्य भूमीचं मित्रांनो दक्षिण इंदिरा पॉईंट आहे, नाहीतर मग कन्याकुमारी पण येतं. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी आहे, खालीलपैकी कोणती नदी यमुनेची उपनदी नाही? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ घग्गर.
प्रश्न क्रमांक शहाऐंशी आहे, शिखर आणि त्यांच्या जे कोणत्या जिल्ह्यात आहेत ते जिल्हा जिल्हा दिलेला आहे, ते आपल्याला इथं जोड्या लावायच्या होत्या. तर याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ, कळसुबाई हे अहमदनगरमध्ये येते, सप्तशृंगी नाशिक, अस्तंबा नंदुरबार आणि महाबळेश्वर हे सातारा. ऑप्शन क्रमांक अ. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी आहे, खालीलपैकी कोणती उपनदी कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्यावर मिळत नाही? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ, वारणा नदी. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी आहे, खालीलपैकी कोणता वेद संगीताशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ ऑप्शन सॉरी मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, सामवेद. सामवेद. हा. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद आहे, भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? तर उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ब, जिंबिका ग्राम. प्रश्न क्रमांक नव्वद आहे, फत्तेपूर सिक्रीबद्दल खालीलपैकी चूक वाक्य ओळखा. तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ, पंधराशे बहात्तरमध्ये गुजरात जिंकल्यानंतर अकबरने फत्तेपूर सिक्री वसवली, हे चुकीचं होतं. बाकी फत्तेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा आहे, हे बरोबर आहे. फत्तेपूर सिक्री येथे सलीम चिश्ती यांचा दर्गा आहे, हे पण बरोबर आहे. अकबराचे दहन फत्तेपूर सिक्री येथे केले आहे, हे पण बरोबर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील घटनांचा कालानुक्रम लावा. तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क, अफजल खानाचा वध, त्यानंतर पन्हाळाचा वेढा, नंतर शाहिस्ते खानाचा वध, नंतर सुरतेची पहिली लूट. ऑप्शन क्रमांक क. प्रश्न क्रमांक ब्याण्णव आहे, छत्रपती शाहू यांनी सातारा येथे कोणत्या वर्षी स्वराज्याची राजधानी निश्चित केली? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ, सतराशे आठमध्ये. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव आहे, जून जुलै दोन हजार चोवीसमध्ये झिम्बाब्वे देशासोबत झालेल्या टी ट्वेंटी क्रिकेट मॅचेसच्या मालिकेवेळी भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ, शुभमन गिल. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव आहे, पॅरिस ऑलिम्पिकमधील पदकतालिकेत खालील देश उतरत्या क्रमाने लावा. इथं उतरत्या क्रमाने लावायचे आहे मित्रांनो. तर याचं पहिलं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ड आहे, एक नंबरला जपान, नंतर ऑस्ट्रेलिया, नंतर पाकिस्तान, नंतर भारत. मित्रांनो इथं पाकिस्तानने जर एकच मेडल घेतलं असेल पण त्यांनी सुवर्ण घेतलं होतं, त्यामुळे पाकिस्तान आपल्यावरती आहे पदक तालिकेमध्ये.
पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव आहे, महाराष्ट्रातील एकमेव केंद्रीय विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक अ वर्धा, संस्कृत विद्यापीठ मित्रांनो. प्रश्न क्रमांक शहा शहाण्णव आहे, जगात सर्वाधिक सेमीकंडक्टरचे चिप कोणत्या देशात बनवल्या जातात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ तैवान. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, खालीलपैकी कोणाला आतापर्यंत महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ड उषा मंगेशकर. बाकी आशा भोसले, अण्णासाहेब आप्पासाहेब धर्माधिकारी आणि अशोक सराफ यांना मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक ड याचं उत्तर होतं उषा मंगेशकर. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे, जगातील पहिले सी एन जी इंधनावर चालणारी दुचाकी कोणत्या कंपनीने सादर केली? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ड बजाज. तुम्हाला माहीतच असेल, हा विषय जास्त चर्चेत होता, C N G plus petrol. प्रश्न क्रमांक नव्याण्णव आहे, जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने कोणती ऐतिहासिक वस्तू लंडनमधील वस्तू संग्रहालयात येथून महाराष्ट्रात आणली? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक क वाघनखे. प्रश्न क्रमांक शंभर आहे, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक कंपनी जपान देशातील नाही? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक अ सॅमसंग. बाकी सोनी, तोशिबा, हिताची. आणि सॅमसंग कोणत्या देशाचे आहे? ते आहे दक्षिण कोरियाचे. हे पण लक्षात राहू द्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात जे काही नवीन अपडेट असते ते आपण वेळोवेळी देत असतो. भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जो चालक चालक पोलीसची जो पेपर झाला होता त्याचे पण आपण पी डी एफ टाकले आणि त्याचा पण स्पष्टीकरणाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो पण बघू शकता. त्यामुळे जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल तर टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. भेटूया नवीन.